त्या ठिकाणी भारत देशासाठी सिलेक्ट झाला. त्याच्या बापानं त्या ठिकाणी त्याला पाठवलं. आई इकडे लक्ष असू द्या, कुणासाठी माझ्या नामदेवरायांनी मागितली, कुणासाठी मागणी मागितली सांगू. ऐका, इकडे लक्ष असू द्या माईबाप. आई मेली होती, बाप जिवंत होता. बापाने त्या पोराला मोठं केलं होतं. एक एक दिवस निघून जात होता. बघता बघता भारत देशासाठी लढायला तयार झाला होता. आता त्या ठिकाणी भारत देशासाठी लढायला गेला होता. ऐका रे आई, कुणासाठी मागणी आहे? ऐका रे, 26 जानेवारी जवळ आली, पोरांनो जरा नीट बसा. ऐका, तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. याच तुमच्या 40 गावचा एक त्या ठिकाणी तरणावांड पोरगा रोज व्यायाम करायचा, रोज कष्ट करायचा, भारत मातेसाठी लढण्यासाठी त्या ठिकाणी तयार व्हायचा. एक एक दिवस गेला, आता सैनिक म्हणून भरती झाला. आता सैनिक म्हणून भरती झाला बरं का आई. आणि भरती झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्याला प्रशिक्षण चालू झालं. 6 महिने निघून गेले, 8 महिने निघून गेले. बापानं फोन केला, राजा बरा आहेस ना? हा बाबा मी बरा आहे बाबा, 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 असं म्हणून त्या ठिकाणी सैनिक लढायला गेला होता. आता एक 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 दिवस जात होता. बघता बघता एक एक दिवस गेला. त्याच्यानंतर 8 महिन्यानं त्याचं प्रशिक्षण पूर्ण झालं. बापाला भेटायला पोरग गावामध्ये आलं आणि 8 महिन्यातून आलेलं पोरग फक्त 13-14 दिवस राहिलं आणि बापाला सल्यूट करून पोरग पुन्हा निघून गेलं. बापानं विचारलं, का रे राजा, का रे राजा, आता कधी येशील मला भेटायला? त्यावेळेस त्या पोरानं सांगितलं, बाबा मी लवकरात लवकर तुम्हाला भेटायला येईल बाबा. आता इकडे लक्ष असू द्या जरा, इकडे लक्ष असू द्या जरा, इकडे लक्ष असू द्या जरा. आता त्या पोराच्या घरामध्ये बहीण आहे, त्या पोराच्या घरामध्ये 12वीची बहीण आहे, तिचं लग्न जमलं होतं. आता पोराला त्या ठिकाणी बापानं फोन केला, राजा आपल्या पोरीचं लग्न जमलंय, तुझ्या बहिणीचं लग्न जमलंय, तुला यावं लागतंय. त्या ठिकाणी त्यानं साहेबाला पत्र लिहिलं, साहेब माझ्या बहिणीचं लग्न आहे, मला जावं लागणार आहे साहेब. त्या ठिकाणी पोराला त्या ठिकाणी पत्र मंजूर झालं, सुट्टी मंजूर झाली बरं का महाराज, सुट्टी मंजूर झाली. पोरांनो इकडे लक्ष असू द्या, हरीचा दास कुणाला म्हणतात ऐका रे पोरांनो. आणि पोराला सुट्टी मंजूर झाली. 3 तारखेला पोराला सुट्टी मंजूर झाली. आता 3 तारखेला रात्री 12 वाजता पोराला सुट्टी लागणार होती. दिवसभर पोरग त्या ठिकाणी सीमेवर लढत होतं, हातामध्ये बंदूक होती. चीनचे समोर येणारे असणारे त्या ठिकाणी पाकिस्तानचे येणारे जवान होते, चीनचे येणारे जवान होते. पण तेवढ्यात त्या ठिकाणी रात्रीचे 10 वाजले. आता फक्त 2 तास उरले होते. 2 तासांना पोराला सुट्टी लागणार होती. बघता बघता 10:30 झाले, 11 झाले, 11:30 झाले आणि बरोबर 12ला काटा टेकला. त्या असणाऱ्या सिनेमेतल्या सैनिकानं त्या वर्दीला सल्यूट केला, भारत मातेला सल्यूट केला, हातातली बंदूक घेतली, बटालियनमध्ये जमा केली. ऐका रे पोरांनो, हातातली बंदूक घेतली, बटालियनमध्ये जमा केली आणि जमा केल्याच्या नंतर त्या ठिकाणी भारत मातेला सल्यूट केला. सल्यूट केल्याच्या नंतर पोरगा निघाला, स्वतःची पेटी उचलली, गाडीमध्ये टाकली आणि गाडीतली पेटी खोलून पाहत होता. तिच्यामध्ये त्यानं त्याच्या आई त्या ठिकाणी बापासाठी घेतलेली मफलर होती, बहिणीसाठी घेतलेली मखमली शाल होती आणि स्वतःच्या मित्रासाठी घेतलेलं त्या ठिकाणी एक सुंदर असणारा जिरेटोपासारखा टोप होता.
आता त्या ठिकाणी पाहिलं गेलं, आता त्या ठिकाणी पाहिलं गेलं, स्वतःच्या मित्रासाठी घेतलेला टोप दिसला होता, स्वतःच्या बहिणीसाठी घेतलेली मखमली शाली दिसली होती, स्वतःच्या बापासाठी घेतलेली मफलर दिसली होती का आई. आणि तेवढ्यात त्या ठिकाणी पेटीला झाकण लावलं, कुलूप लावलं, गाडीमध्ये पेटी टाकली आणि भारत मातेला सल्यूट केला. गाडी स्टार्ट झाली. त्या बटालियन पासून गाडी 200 मीटरच्या अंतरावर गेली आणि मागून धाड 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 गोळ्यांचा आवाज झाला. पोरगा शहारला, बहारला, थांबला, उडी मारली, हातातली बंदूक पुन्हा घेतली, बटालियनसाठी लढायला गेला. तसा पोरगा मागा आला, पाहतो तर काय, स्वतःचे 7-8 मित्र मरून पडले होते, रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडले होते. अशा अवस्थेला प्राप्त झालेल्या पोराने स्वतःचे मित्र मरताना पाहिले, हातातली बंदूक घेतली, अरे त्या ठिकाणी बंदूक लोड केली आणि धाड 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 गोळ्या मारत होता. समोरचा येत होता, समोरच्या छातीमध्ये पोरगा गोळ्या घालत होता, एक एक जण मारत होता, समोरच्या 8 जण पोराने मारून टाकले. आता स्वतःचे मित्र मारताना पाहत होता, मित्राला ओलांडून पुढे जात होता. आता 20-22 पोरं मारले आणि समोरचे 20-22 अतिरेकी मारल्याच्या नंतर समोरचे सगळे संपले गेले असा त्याला भ्रम झाला. पोरानं हातातली बंदूक टाकली, माग पाहिलं, स्वतःचा मित्र जमिनीवर पडला होता. मित्राला उचललं आणि उचललेल्या मित्राला त्या ठिकाणी तो बोलत होता, राजा अरे भारत मातेसाठी शहीद झाला नाही का? ए माझ्या भावा, तू भारत मातेसाठी गेलास ना, मी सांगेल रे तुझ्या आईला, तुझा पोरगा पाठ माग करून नाही गेला तर छाती समोर करून गेला, मी सांगेल रे राजा. असं म्हणून स्वतःच्या असणाऱ्या मित्राला उचलत होता, समोर नेत होता. एक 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 पोरग उचललं, चौथा पोरग उचललं. जसा पोरग उचलला त्याचा श्वास गुदमरला, गुदमरलेला श्वास बोलायला लागला आणि रक्त भंबाळ अवस्थेतलं पोरग याला बोलतं, राजा आता मी मरणार आहे रे, आता मी मरणार आहे, आता मी मरणार आहे. अरे माझ्या आईला माझा निरोप देशील का? हा शब्द ऐकला गेला आणि यानं सांगितलं, मी तुझ्या आईला सांगेल. पण तेवढ्यात माग गपचूप बसलेला, लपून बसलेला अतिरेकी आला, गोळी फायर केली, धाड धाड धाड, पाठीमध्ये 8 गोळ्या घुसल्या गेल्या. हातातला सैनिक बत्तीशी खाली पडला. हा पोरगा सुद्धा जमिनीवर पडला आणि हा पोरगा त्या ठिकाणी उडालेल्या मातीला, त्या हवेला सांगत होता, हे हवा,
ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी। मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी। जब देश में थी दिवाली, वो खेल रहे थे होली। जब हम बैठे थे घरों में, वो खेल रहे थे होली। ये धन्य सैनिकों, जरा याद करो कुर्बानी। वो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी। ये मेरे वतन के लोगों, जरा हाथों में भर लो पानी। जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी।
छातीमध्ये पाठीमध्ये गोळ्या घुसल्या गेल्या आणि घुसलेल्या गोळ्यानं हा पोरगा खाली पडला आणि पडलेला पोरगा भारत मातेला सल्यूट करून सांगत होता, हे माँ, हे माँ, मैं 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 तेरे लिए शहीद हुआ हूं माँ. आणि त्या प्रत्येक सैनिकांना आपल्या देशासाठी वंदन करून निघून जावं. त्या प्रत्येक सैनिकासाठी सुद्धा माझे नामदेवराय म्हणतात, अरे सैनिक गेला असेल पण गेल्याच्या नंतर सुद्धा त्याला अकल्प आयुष्य मिळालं असेल.
हे अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा.
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा.
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा.
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा.
माझी आता कळा हरीच्या दासा, माझी आता कळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा हो स्वामी, कल्पनेची बाधा हो
कल्पनेची बाधा
कल्पनेची बाधा हो कवने.
कल्पनेची बाधा कल्पनेची बाधा हो कवने काळी, कल्पनेची बाधा कवने काळी, कल्पनेची बाधा हो कवने काळी.
व्हावे तया कुळा, माझी सकळ हरीच्या दासा, माझी सकळ हरीच्या.
माझिया सकळ हरिचा दासा, माझिया सकळ हरिचा
त्या माझ्या तुकोबरायांसाठी मागणी मागितली, ती माझ्या रोहिदास महाराजांसाठी मागणी मागितली, माझ्या पुंडलिकासाठी मागणी मागितली, माझ्या ज्ञानोबरायांसाठी मागणी मागितली आणि त्या माझ्या असणाऱ्या सैनिकासाठी पोरांना सुद्धा मागणी मागितली. बस अशा अनेक प्रकारच्या.